हिंगोली जिल्ह्यातील सर्व कंत्राटदार संघटना एकवटल्या, प्रलंबित देयकासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले निवेदन. राज्यातील कंत्राटदार आज एका मोठ्या संकटाचा सामना करत आहेत. शासनाकडून त्यांची प्रलंबित बिले मिळत नसल्याने कंत्राटदारांवर अक्षरशः आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. ही फक्त आर्थिक अडचण नाही, तर जीवघेणी परिस्थिती आहे. आज आपण याच गंभीर विषयावर बोलणार आहोत. एका बाजूला विकासकामांची गती वाढवण्याचा सरकारचा दावा आहे, पण दुसऱ्या बाजूला याच कामांची बिले अडकवून ठेवली जात आहेत. 1000 कोटी रुपयांची बिले शासनाकडे प्रलंबित आहेत आणि या थकीत बिलांमुळे कंत्राटदार आर्थिक डबघाईला आले आहेत. याच त्रासाला कंटाळून काही दिवसांपूर्वी एका कंत्राटदाराने आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. ही एक धोक्याची घंटा आहे. सरकारने फक्त भूलथापा देऊन वेळ मारून नेण्याऐवजी यावर तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. अन्यथा अशा घटनांची पुनरावृत्ती होण्याची भीती आहे. हा प्रश्न फक्त कंत्राटदारांचा नाही, तर राज्याच्या विकासकामांवर परिणाम करणारा आहे. यावर सरकार काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी राजू गवळी यांनी.
शासकीय कंत्राटदाराचे गेल्या एक वर्षापासून काही देयके प्रलंबित राहिलेले आहेत. यांनी वारंवार प्रशासनाकडे आपले देयके मिळाव असे अर्ज केले, परंतु या कंत्राटदारांचे अद्यापही देयके मिळाले नाही. त्यामुळे कारणास्तव आज जे आहे सर्व कंत्राटदार रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांनी आपले साहित्य आणि जे काही आपले काम करण्याचे अवजार आहे साहित्य ते सर्व घेऊन रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांनी या आगळं वेगळं आंदोलन केलेले आहे. त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. त्यांच्या एक वर्षापासून देयके रुकलेले आहेत. कुठले कुठले देयके आहेत, आता काय सांगाल? तुमचं कुठले देयक बाकी आहे आणि आज तुम्ही रस्त्यावर उतरलेले आहेत?
आमच्या बिल्डिंगचा आहे, रोडचा आहे, पुलाचा आहे, सगळं याच्यामधला आहे. आता आमच्या बँकेचा एवढं लोन झालेले आहे त्याच्यात. आता आम्ही NP मध्ये आलेलो आहे. बँकवाल्याचा नोटीस नोटीस आले, घरचा वर हे आहे, घर खाली करा म्हणाले. आणि जेवढं मिशनरी आहे, मिशनरी पूर्ण त्याच्यामध्ये गेली, ते पूर्ण ते टोचन लावून घेऊन चालले मिशनरी. एवढं वाईट परिस्थिती कधी आलं नाही एवढं. आणि शासन सुद्धा 2% 3% चेष्टा करायला, गुत्तेदार चालू करायला पेमेंटच द्यायला नाही त्याच्यात. आता
किती तुमचे बिल बाकी आहे?
मग 15 कोटी जवळ, 15 कोटीचा जवळ बिल बाकी आहे.
तर नक्कीच यांचे जवळपास एक वर्षापासून 15 कोटी शासनाचे देयक बाकी आहेत. अजून काही गुत्तेदार आहेत. दादा, काय सांगाल, तुमचं कोणतं बिल बाकी राहिलेलं आहे? तुम्ही आज या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत, काय सांगाल?
माझं एक पुलाचं बिल बाकी आहे आणि मी डांबर विक्रेता पण आहे आणि लहान लहान कॉन्ट्रॅक्टरला डांबर देतो मी. त्यांचे पण माझ्याकडं त्यांच्या जे उधारी दिलेली आहे ती काय येणं पॉसिबल नाही, म्हणून माझी आर्थिक परिस्थिती, पुन्हा माझा बाहेरून पैसे आणलेले आहे आणि काही बँकेचं लोन आहे ते पण सारखी तकात लावत आहे पैशासाठी आणि मुलाचं पण शिक्षण जवळ आलेले आहे. फार अवघड परिस्थिती आहे. आज 9 महिने झाले, एकही रुपया शासनाकडून भेटलेला नाही.
जवळपास यांचेही 9 महिन्यापासून देयके बाकी आहेत. त्यांच्याही जे काही समस्या आहेत त्या पण समस्या त्यांनी मांडलेल्या आहेत. अजून आपल्यासोबत काही कंत्राटदार आहेत. दादा, काय सांगाल, तुमचं कोणतं देयक आहे आणि किती दिवसापासून प्रलंबित आहे?
मी राठोड गुत्तेदार म्हणून आहे औंढा नागनाथ. माझे 5 कोटीचे जलजीवनचे बिल आहेत, 5 कोटीचे काम आहेत आणि 2 कोटीचे माझे पेंडिंग बिल आहेत. तर माझ्यावर आत्मदहन, आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. मला यायला पैसे नव्हते, ते 200-300 रुपये बाजूला घेतले आणि आलो मोटरसायकलवर. एवढी परिस्थिती भयानक झालेली आहे आमची. त्यांना एवढे हार्ड काम असतात जलजीवन नळ योजनेचे आणि या गव्हर्नमेंटनं आमच्याकडून 80, 9, 20%, 30% जास्तीचे कामं करून घेतले. त्याला म्हणतात रिवाईज. जास्तीचे काम एस्टिमेट करून घेतले, ते सुद्धा बाकी आमचे 1-1.5 कोटीचे माझे बाकी आहेत. नसता जर मला बजेट नाही आला या 2-3 महिन्यात आत्मदहन किंवा आत्महत्या करण्याची वेळ येईल.
यामध्ये कोणकोणते कंत्राटदार आहेत, शासनाच्या कोणकोणत्या योजनेचं काम यामध्ये बाकी आहे? जर आज आपण काम बंद आंदोलन केले तर शासनावर काय परिणाम पडणार आहे?
असं आम्ही जलजीवन नळ योजनाची गावोगावी खेडोपाडी आमची योजना आहे, जी अत्यावश्यक योजना आहे. त्या आम्हाला भुलताप दिलं सरकारनं, तुम्हाला पैसे वेळेवर देऊ, असं देऊ. आज कमीत कमी 1.5 वर्ष झाले आमचे पैसे पेंडिंग आहेत. आम्ही परेशान झालो. सरकारने एवढी दखल घ्याव. आमचे जे हर्षद गुत्तेदार आत्महत्या केलेली आहे, तशीच आमच्यावर वेळ येणार आहे हिंगोली जिल्ह्याची.
तर निश्चितच हे सर्व गुत्तेदार आहेत, शासकीय गुत्तेदार, यांच्यावर अशी उपासमारीची वेळ आलेली आहे. त्या अशाच या प्रलंबित असलेल्या देयकामुळे एक हर्षद पाटील नावाच्या गुत्तेदाराने ही आपले हे जीवन संपवलेले आहे. अशी वेळ आमच्यावर येऊ नये अशी यांनी एक प्रशासनाकडे हाक दिलेली आहे. तर या माध्यमातून, या मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी असे सांगितलेलं आहे की जे काही सरकारी गुत्तेदार आहेत त्यांनी जर काम बंद केले तर या शासनाच्या जे काही योजना चालतात त्या योजनामध्ये जवळपास सर्वच या ठिकाणी गुत्तेदार या मोर्चामध्ये आहेत. जर या मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी असं सांगितलेलं आहे की देयके जर आम्हाला वेळेत जर नाही मिळाले तर या पुढचे काम आम्ही निश्चित शासनाचे जे काही कंत्राट गुत्ते आम्ही जे घेतलेले आहेत ते निश्चित आम्ही बंद पाडू, असे या सर्व मोर्चे करूनही सांगितलेलं आहे. MDTV Raju Gawali, Hingoli.